तर नमस्कार मित्रांनो, मी पवनराव राणे, कोकणी कॉम्बो या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे सर्व स्वागत करतोय. मित्रांनो, आज असा गणेश चतुर्थी, तर सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी चाललो आहे गणपती आणूक. सगळेजण आम्ही तुमका सांगते कशा पद्धतीने आम्ही गणपती आणतो आणि कशा पद्धतीने आम्ही त्यांका आपल्या डेकोरेशनमध्ये बसवतो. कालपर्यंत तुम्ही बघायला सांग किती 3:30पर्यंत डेकोरेशन केलं. त्यानंतर आता आम्ही गणपती आणण्याचा कशा पद्धतीने आणतो तो सगळं आम्ही दाखवतो तुमका. तर शेवटपर्यंत राहा व्हिडिओत, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला जाऊया. आयशा येऊ. आता हळूहळू गणपती येतं. सोमवाने बघा श्रेयस आणि हा श्रेयस गेलो खरा, सोम येता.
आता नाही आमच्याकडे पहिला लवकर लवकर काढ, लवकर काढ.
म्हणजे हे तुझे वांगडा
म्हणजे
काय होत रे?
दादा काय तो? दादा काय मकरंद काय?
थांब रे. तो काय लाज वाटतं काय सोम्या? हे बघत.
तुम्ही जावा बाकीचे.
मग चला चला बाकीचे चला.
गाडी येते, गाडीत जावा त्याच्यापासून. जाणार हा ना लवकर.
ए मागा घे. तू काय करतोय? नमस्कार.
अरे
चालू आ, चालू आ, चालू आ अडक्या. तर आता गणपती सोमांचं उतरत तो बघा. माका फोन दाखव.
काय म्हणून या
सगळ्यांच्या आधी रंगून झालोय. इथं का काय सांगशील, काय सांगते? गणपती बाप्पा मोरया म्हणून. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हा बोल.
इथे अजून सावधान जरा लालबागचा तर ही सर्व पब्लिक या ठिकाणी आता जमा होत आहे.
राजा यायचा आहे. <laughs> तर बहुतेक पब्लिक येणार आहे अजून.
आणि मिरवणूकची आधी तयारी चालू आहे, जोरदार तयारी चालू आहे.
हा.
बाहेर आले आहेत मुंबईवरनं खास लालबागच्या राजासाठी. बरोबर.
झाला.
म्हणजे आम्ही 25 तासांना आलो. परत त्याच्यात त्यांच्या खारे पटणला टायर पंक्चर झालो.
आमचा इथे झाला.
भरपूर टायर पंक्चर झाले, भरपूर.
आता आपलं गणपती आणूक जाऊचा. तर शेवटपर्यंत राहा. काय करता रे?
पण आम्ही सांगू
<laughs> काय?
अरे ये, तू गाडी घेऊन ये.
ड्रायव्हर.
जा जा जा, छत्री घेऊन जा. आपली पिशवी ठेवा.
तर आम्ही चलत चलत दिलो, आता स्टँडवर थांबलो. पप्पा आणि पुढे येतात. मग जाऊया आकडे जाऊचा, मग दाखवते पुढे दादा आणि हा मग आता चला. गणपती मंदिर आणि पुढे जाऊचा, तुमका दाखवत असेल मी. आपण काही जण ठेवले नाही सर. गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मोरया म्हणा तरी.
6 किलो आणि वाडीतो बाजार.
गणपती बाप्पा
मोरया.
धरलंय धरलंय.
पाणी त्याचं रे.
तर येईल गणपती आपलो. आता हे फक्त ठेवचा बसवचा बस. चला आता फक्त आपण बसवताना भेटूया. आधी सगळा घे बाजू हे पण घे.
हे थोडंसं पुसून बघा, उभं गणपती हा.
तिसरं कोण नाही आमच्या? ए, कोण नाही हा?
सावकाश सावकाश सावकाश.
कसं काय?
हात लाग हात. एकच स्टेपने चला.
खाली खाली.
मित्रांनो, आता ही जागा जो गणपती आपण आता ठेवलेलो आहे त्यांच्या मखरात. त्यानंतर आता आपण घरात जाऊया, मोठ्यापणे पूजा करते, आरती होय. तर कशा पद्धतीत आरती करूया, नंतर संध्याकाळी परत आरती असते, सगळ्या वाडीत जाऊन फिरूचा असतला. सो तुमच्या घराकडे पण असा गणपती ठेवल्याने दाखवेन मी पुढे, तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. दीदी आणि ह्या बनवतात समोसे, वड काय मोदक.
तू नको बोलूस रे.
मग कोण बोलणार?
शॉर्ट्स घे.
दर याच्यात ना घे मग.
त्याचा गोळा करताना एक शॉर्ट्स, त्याच्यानंतर
थांब, मी माझ्या तर आता मोदक आणि बनवतात बघा कशा पद्धतीत बनवतात. आता गोळो घेतले ना, पिठाचा गोळा.
आता काय करू नकोस.
व्हिडिओ शूटिंग चालली आहे का? जरा वरती पण अशी मार ना, आमचं घर बघा जरा.
<laughs> घर रिव्हील केलेला नाही अजून.
आणि कशा रिन्यू नाही झालं.
सगळे येऊन बसती ना, अरे बिग फॅन बिग फॅन.
हे पाहुण्या, तर परत ते परत देव धू.
हा थांबा, थांबा.
घर रिव्हील नाही केलं, जसं काय मोठं युट्यूबर आहे एका भेटत येतं.
जवळ ना. आता पूजा चालू हा.
गणपती पूजा आम्ही हे लाव पहिले हे करत नको बेटावर. अरे ना शिवायचेच राहते ना ते.
हा हा असू दे, असू दे.
हा? किंवा असं राहते.
मित्रांनो, आता मरणाचा पाऊस इलो हा. मगाशी गणपती आणला तेव्हा एवढं नव्हतं, पण आता मरणाचं इला. तर संध्याकाळी आता पूजा चालू हा. तुम्ही आता तुमका पूजा पूर्ण दाखवू शकत नाही, म्हणजे नंतर दाखवीन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला जाऊया आता पूजा करतो, आरती भेटूया. Bye bye.
तू मार पण खा आणि कर पण. एकदा दोनदा खा.
अरे माझ्या ह्याच्यात कर.
काय नाही ते का काय
बघ ह्याच्यात पण हा ना
नंतर ना छोटे छोटे शॉर्ट्स हे कर, त्याचा वरचा मग.
तर मित्रांनो, आता बहुतेक आरती झालेले असत. आता कवी असा, सोम असा आणि आपले काही मंडळी. थांबा, या धूरकट झाला. आता आता बघा.
Once more.
तर आता आपण जाऊया गण्यांकडे, गण्यादाकडे, त्यांच्याकडची आरती करूया आणि पुढे वाडीतलून असत आरती. काय भावा, बरोबर?
बरोबर. Done done.
आपण मासे पकडायला मग तो पहिलं होतो.
केसरी कलर.
चला.
थांबे बाबा, दात सगळे पडतील.
होत तरी पाऊसला ना जाकावर काय उचला.
चला रे.